नमस्कार मंडळी, दिवाळी असू दे, दसरा असू दे, नाही कोणताही सण असू दे, आपल्या घरी ना जेवण हे बनवावं लागतंच, भाजी आमटी आणि चपाती. तर भाजी काय बनवायची हे एक जागतिक प्रश्न झाला आहे आपल्या भा महाराष्ट्रीयन महिलांसाठी. तर त्यातलीच एक भाजी साधी सिंपल म्हणजे कोबीची. तर ही भाजी कशी बनवली जाते तुम्हाला सांगते. अगदी बारीक अशी कट करून घ्यायची, बारीक मोठी जशी आवडेल तशी तुम्ही कट केली तर चालते. गमतीशीर अशा भाज्या असतात, कशाही कट केल्या तरी चालतात. कितीही तिखट कमी घातलं जास्त घातलं तरीसुद्धा भाज्यांनी ही चव छानच लागते. तर काय करायचं आहे, तर भाजी आपण कट करून स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर कढई ठेवली आहे शेगडीवर, त्यामध्ये घालायचं दोन तीन चमचे तेल घालायचे, जिरे घालायचे. जिऱ्याचा छान डान्स झाला की त्यामध्ये घालायचा एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा. तर कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही हे स्किप करू शकता. तर हे कांदा घातला आहे, कांदा थोडासा परतून झाला की आपण कोबी आहे धुवून घेतलेला एका जाळीमध्ये काढून घ्यायचा. पाणी सुकून झालं की डायरेक्ट ह्यामध्ये घालून घ्यायचा. पाणी पण जो हे झा होतं, पाणीसुद्धा गळलं जातं आणि कोबीसुद्धा छान असा सळसळीत होतो. तर तुम्हाला सळसळीत कोबी आवडत असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने करून बघा. तर हा कोबी छान भाजून घ्यायचा. कुठलीही भाजी आहे ती चांगली भाजली की त्याला चवही छान येते, म्हणजे त्या भाजीच्या अंगचं पाणी त्यामध्ये मुरलं जातं आणि भाजीला चवही दुप्पट येते. तर त्यामध्ये घालायची तूर डाळ. तर तुम्ही डाळ कोणतीही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, मूग डाळ, हरभरा डाळ आणि तूर डाळ. तर बाकीच्या कुठल्यासुद्धा आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, पण एकच वापरायची कुठली तर, तर नाहीतर डाळ कांदा होऊन बसेल सगळ्या डाळी घातल्यानंतर. त्यामध्ये घालायचं थोडं परतल्यानंतर मीठ घालायचं चवीपुरतं आणि हळद घालून परतून द्यायचं. अजिबात पाणी न वापरता आपण ही कोबीची भाजी करणार आहोत. लागला सुका वाटला तरच आपण इथं पाण्याचा वापर करणार आहे, अगदी थोडासा शिजवण्यासाठी. तर ही भाजी आहे ती शिज भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लागतं. लो फ्लेम किंवा मीडियम फ्लेममध्येच ही वरच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत, कारण की ही भाजी जसं पाणी सोकल तसं करपण्याची शक्यता असते. तर आणि पिवळी भाजी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिरची कुटून घातली तर चालते. तर मी इथं घालणार आहे घरगुती कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट, आपल्या घरातली चटणी असं म्हटलं तरीसुद्धा चालतं याला. ही लाल तिखट वापरायचं. लाल तिखट आहे ते आपण कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही इथं तिखटाचा वापर जास्त केला तर चालतो. तरी तुम्ही मीडियम केला आहे म्हणजे कमी तिखट पण नाही आणि जास्त तिखट पण नाही, क सपक पण नाही. मुलांच्या डब्यालासुद्धा देता येते आणि घरामध्ये आपले पुरुष मंडळीसुद्धा कामाला जातात त्यांच्यासुद्धा डब्याला दिलं तरीसुद्धा चालते. अशा पद्धतीने अगदी साध्या सिंपल रेसिपी असतात आपल्या सोनाली किचनवरच्या. आणि माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज जाता जाता सबस्क्राईब मात्र क करायला अजिबात विसरायचं नाही. कोथिंबीरची कमतरता असल्यामुळे कसुरी मेथी घालायला अजिबात विसरायचं नाही, कारण की को कसुरी मेथी आहे ती कोथिंबीरची उणीव कायमच हे करत असते, भागवता हे करत असते. तर इथं कसुरी मेथी घालून आपण मी मिक्स करून घेतली आहे. डाळसुद्धा शिजली जाते ह्या पाण्यामध्येच भाजीच्या. अगदी साधी सिंपल आपली कोबीची भाजी तयार झाली आहे. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करा आणि असं सोनाली किचन पाहत राहा.